आपल्याला माहिती आहे की जर चांगलं फळ हवं असेल तर चांगलं बी पेरावं लागतं आणि हे शेतीच्या बाबतीत तर आपण जाणतोच. पण आपण कधी विचार केलाय का, हाच नियम आपल्या आयुष्याला, आपल्या व्यक्तिमत्वालाही लागू होतो? होय मंडळी, आज संत तुकाराम महाराज आपल्याला याच शुद्ध बीजाचं रहस्य सांगणार आहेत. ते सांगत आहेत की ज्या माणसाचं बीज म्हणजे अंतःकरण शुद्ध असतं त्याच्या आयुष्याला कोणती गोड फळे लागतात आणि अशा माणसाच्या नुसत्या दर्शनाने, सहवासाने इतरांच्या आयुष्यात काय चमत्कार घडतो. चला तर मग एकाग्र चित्ताने ऐकूया आणि अनुभवूया संतश्रेष्ठ तुकोबारायांची ही अमृतवाणी. नमस्कार, अभंग सेवाच्या रोज एक अभंग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील एक अभंग. आजचा अभंग आहे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या एका ओळीत तुकोबारायांनी एका यशस्वी आणि सार्थक जीवनाचं जणू काही संपूर्ण सूत्रच सांगितलं आहे. या अभंगाचं सारं मर्म, सगळी गोडी दडली आहे एका साध्या पण अत्यंत खोल गोष्टीत. ज्याप्रमाणे शुद्ध बीजालाच गोड फळे येतात, त्याचप्रमाणे ज्या माणसाचं अंतःकरण शुद्ध असतं त्याच माणसाचं जीवन स्वतःसाठी आणि इतरांसाठी रसाळ आणि आनंददायी बनतं. उत्तम फळांसाठी उत्तम बीजाची का गरज असते आणि याचा आपल्या आयुष्याशी काय संबंध आहे, या संदर्भात अभंगाच्या पहिल्या चरणात संत तुकाराम महाराज एक सुंदर दृष्टांत देतात. ते म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. याचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे, जर बीज शुद्ध असेल, उत्तम प्रतीचा असेल तर त्याला येणारी फळं ही नैसर्गिकरित्याच रसाळ म्हणजे रसरशीत आणि गोमटी म्हणजे सुंदर आणि गोड असतात. कडू बी पेरून गोड फळाची अपेक्षा करता येत नाही. आपलं अंतःकरण आणि आपले संस्कार हेच आपलं बीज आहे. आणि या तत्वाचं एक महान उदाहरण म्हणजे प्रभुरामचंद्रांचा इक्ष्वाकू राजवंश, ज्याला सूर्यवंश असंही म्हणतात. या वंशाचं बीज हे महाराज इक्ष्वाकू यांच्यासारख्या सत्यनिष्ठ आणि धर्मपरायण राजांनी पेरलं. ते बीज इतकं शुद्ध होतं की त्यातून पुढे एकापेक्षा एक महान तेजस्वी राजांची परंपरा म्हणजे रसाळ आणि गोमटी फळं जन्माला आली. याच वंशात राजा हरिश्चंद्र झाले. त्यांनी सत्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला. याच वंशात राजा रघु झाले, जे दानशूरतेसाठी प्रसिद्ध होते. याच वंशात राजा दशरथ झाले, ते वचनपालनासाठी ओळखले जायचे. याच वंशाचं परमोच्च फळ म्हणजे पुरुषोत्तम भगवान श्रीराम. त्यांचं चरित्र, त्यांचा त्याग, त्यांची करुणा ही सगळी त्या शुद्ध बीजाचीच देणगी होती, जी पिढ्यानपिढ्या त्या कुळात रुजवली गेली होती. ज्या माणसाचं अंतःकरण शुद्ध असतं त्याची वाणी कशी असते आणि त्याचं शरीर कोणत्या कामासाठी वापरलं जातं याविषयी अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय त्या शुद्ध बीजाच्या फळाचं वर्णन करतात आणि ते म्हणतात, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. म्हणजे ज्याच्या मुखातून नेहमी अमृतासारखं गोड प्रेमळ शब्द बाहेर पडत असतात आणि त्याचा संपूर्ण देह हा नेहमी देवाच्या कार्यासाठी म्हणजे सत्कार्यासाठी, परोपकारासाठीच वापरला जातो. या चरणाचं उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले ज्ञानोबा माऊली. त्यांची वाणी ही खरोखरच अमृताची होती. त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी वाचा, असं वाटतं की जणू काही साक्षात अमृतच आपल्या कानात आणि आपल्या हृदयात उतरत आहे. कुठेही कठोर शब्द नाही, कुठेही द्वेष नाही. अत्यंत प्रेमळ शब्दात त्यांनी गीतेसारखा अवघड विषय सोपा करून सांगितला. त्यांचा देह कशासाठी वापरला गेला तर देवाचे कारणी. सामान्य लोकांना ज्यांना संस्कृत कळत नव्हतं त्यांच्यासाठी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेतले. त्यांनी कर्मठ लोकांचा अहंकार मोडला आणि भक्तीचा मार्ग सर्वांसाठी खुला केला. भिंत चालवून त्यांनी योग सामर्थ्य दाखवलं, पण ते स्वतःच्या मोठेपणासाठी नाही, तर चांगदेवांसारख्यांचा अहंकार घालवून त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी. त्यांचं बोलणं आणि त्यांचं करणं दोन्ही फक्त आणि फक्त लोककल्याणासाठी आणि देवकार्यासाठीच होतं. ज्यांचं बाहेरचं वागणं बोलणं इतकं शुद्ध असतं तर त्यांचं आतलं मन कसे असेल याविषयी अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय त्या शुद्ध माणसाच्या आंतरिक अवस्थेबद्दल सांगतात. ते म्हणतात, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. ते म्हणतायत की असा माणूस केवळ बाहेरूनच नाही तर सर्वांगाने निर्मळ, म्हणजे त्याचे विचार, त्याच्या भावना हे जणू सगळं काही शुद्धच असतं आणि त्याचं चित्त म्हणजे मन हे गंगेच्या पाण्यासारखं स्वच्छ, पवित्र, निर्मळ आणि शांत असं असतं. आणि या तत्वाचं एक महान उदाहरण म्हणजे महाभारतातील विदुर. विदुराचं जीवन म्हणजे आदर्शतेचा नमुना आहे, कारण तो हस्तिनापूरच्या राजकारणाच्या कपट कारस्थानांच्या दलदलीत राहत होता. त्याच्या आजूबाजूला दुर्योधनाचा द्वेष होता, शकुनीचं कपट होतं आणि धृतराष्ट्राचा मोह होता. या सगळ्या चिखलात राहूनही विदुर पूर्णपणे निर्मळ आणि पवित्र राहिला. त्याचं चित्त हे गंगाजळाप्रमाणे शुद्ध होतं. त्यानं नेहमी न्यायाची आणि सत्याचीच बाजू घेतली, भले त्यासाठी त्याला अपमान सहन करावा लागला. त्याची नीती इतकी शुद्ध होती की जेव्हा प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण जेव्हा हस्तिनापुरात आले तेव्हा त्यांनी दुर्योधनाच्या 56 भोगांच्या पंक्तीला नाकारून विदुराच्या घरची साधी भाजी भाकरी खाणं पसंत केलं, कारण त्यांना माहीत होतं की खरा पवित्र प्रसाद कुठे मिळणार आहे आणि अशा शुद्ध निर्मळ माणसाच्या नुसत्या दर्शनाने काय चमत्कार घडतो याविषयी अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय अशा सत्पुरुषांच्या सहवासाचा परिणाम सांगतात. तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. ते म्हणतात अशा शुद्ध चारित्र्याच्या माणसाच्या केवळ दर्शनाने आणि त्यांच्या सहवासाने लोकांचे ताप म्हणजे त्रिविध ताप, हे जे ताप आहेत ते नाहीसे होतात आणि त्यांच्या चित्ताला खरी विश्रांती, खरी शांती मिळते. या चरणाचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे भगवान गौतम बुद्ध. किसा गौतमी नावाची एक स्त्री होती जिचा एकुलता एक मुलगा मरण पावला होता. ती दुःखानं वेडी झाली होती. ती आपल्या मुलाचं प्रेत घेऊन दारोदार फिरत होती आणि माझ्या मुलाला जिवंत करण्याचं औषध द्या अशी विनवणी करत होती. लोकांनी तिला वेड्यात काढलं. अखेर ती गौतम बुद्धांकडे आली. बुद्धांनी तिला पाहिलं, तिचं दुःख जाणवलं. त्यांनी तिला कठोर शब्दात उपदेश केला नाही. ते शांतपणे म्हणाले, मी तुझ्या मुलाला नक्की जिवंत करेन, पण त्यासाठी तुला एक अट मान्य करावी लागेल. तू गावात जाऊन अशा घरातून मुठभर मोहरी घेऊन ये ज्या घरात आजपर्यंत कुणीही मृत्यू पावलेलं नाही. आणि ती बाई आशेनं गावभर फिरली, पण तिला एकही असं घर मिळालं नाही की ज्या घरात आजपर्यंत कुणीच मरण पावलेलं नाही. तेव्हा तिच्या लक्षात आलं की मृत्यू हा अटळ आहे आणि तो फक्त माझ्या एकटीच्याच वाट्याला आला नाही. आणि त्या ठिकाणी तिचं जे वैयक्तिक असणारं दुःख होतं ते नाहीसं होऊन तिला सत्याचं ज्ञान झालं. भगवान बुद्धांच्या त्या एका पवित्र दर्शनाने आणि त्यांच्या त्या करुणापूर्ण युक्तीने तिचा जो पुत्रयोगाचा प्रचंड ताप होता तो नाहीसा झाला आणि तिला ज्ञानाची विश्रांती मिळाली. तर आपण ऐकलात संत तुकाराम महाराजांचा हा अद्भुत आणि आपल्याला अंतर्मुख करणारा अभंग. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. तर या संपूर्ण अभंगाचा अर्थ काय, तर ज्याप्रमाणे शुद्ध बीजालाच गोड फळे येतात त्याचप्रमाणे ज्या माणसाचं अंतःकरण शुद्ध संस्कारांनी भरलेलं असतं त्याची वाणी अमृतासारखी गोड असते, त्याचा देह नेहमी सत्कार्यासाठी झिजत असतो आणि त्याचं मन हे गंगेच्या पाण्यासारखं स्वच्छ आणि निर्मळ असतं. अशा शुद्ध चारित्र्याच्या माणसाच्या केवळ दर्शनाने इतरांचे दुःख आणि पाप नाहीसे होते आणि त्यांना शांतीचा अनुभव येतो. तर हा अभंग आपल्याला फार मोलाची शिकवण देतो. तो आपल्याला एक आदर्श जीवन कसं जगावं याचा मार्ग दाखवतो. पहिली शिकवण म्हणजे आपण नेहमी बाह्य फळांवर म्हणजे यश, पैसा, प्रसिद्धी या गोष्टींवरती लक्ष देतो. पण तुकोबाराय सांगतात की जर तुमचं लक्ष बीजावर म्हणजे तुमच्या अंतःकरणावर, तुमच्या विचारांवर आणि तुमच्या संस्कारांवर जर केंद्रित केलं तर तुमचं मन शुद्ध, प्रेमळ, प्रामाणिक बनेल आणि यश, आदर आणि प्रेम यांसारखी रसाळ फळे तुमच्या आयुष्यात आपोआप येतील. जर आपण मुळाला पाणी घातलं तर झाड आपोआप मोठं होईल. दुसरी शिकवण म्हणजे आपण स्वतःला विचारायला हवं की माझी वाणी इतरांसाठी कशी आहे, ती अमृतासारखी आहे की विषासारखी आहे? माझा देह, माझी शक्ती कोणत्या कामासाठी वापरली जात आहे? स्वार्थासाठी वापरली जाते आहे की सेवेसाठी वापरले जात आहे? हा अभंग आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावतो. आपण जे बोलतो, आपण जे वागतो ते कितीपत योग्य आहे याचा आढावा घ्यायला लावतो आणि या दोन्ही गोष्टी देवाचे कारणी लावण्यासाठी प्रेरित करतो. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं आपण आपलं घर, आपले कपडे रोज स्वच्छ करतो, तसं आपण आपलं चित्त रोज स्वच्छ करतो का? मनात साठलेला राग, द्वेष, मत्सर हा कचरा आपण रोज साफ करतो का? तर तुकोबाराय सांगतात की खरी शुद्धता ही आतली आहे. ज्याचं मन गंगेसारखं निर्मळ आणि पवित्र असतं तोच खरा शुद्ध माणूस असतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपलं जीवन असं जगा की आपण इतरांसाठी एक विश्रांतीचं ठिकाण बनू. लोक आपल्याकडे त्यांचे ताप, त्यांची दुःख घेऊन यावेत आणि आपल्या सहवासात त्यांना शांती मिळावी. आपलं व्यक्तिमत्व असं बनवावं की ते इतरांसाठी प्रेरणादायी, आश्वासक आणि शांतता देणारं असेल. लोकांकडून काहीतरी घेण्यापेक्षा त्यांना आपल्या अस्तित्वातून शांती आणि आनंद देणं हेच खरं जीवनाचं सार्थक आहे. तर थोडक्यात हा अभंग आपल्याला एक शुद्ध बीज बनण्याची प्रक्रिया सांगतो, जेणेकरून आपल्या आयुष्यालाही रसाळ आणि गोमटी फळे येतील आणि आपलं आयुष्य, आपलं अस्तित्व इतरांसाठी एक सुखद विश्रांती बनेल. चला तर मग आजपासून आपणही तुकोबारायांच्या या शिकवणीतला एकतरी कण उचलण्याचा प्रयत्न करूया आणि रोज दिवसभरात कमीत कमी आपण एका व्यक्तीशी अमृतवाणीने बोलूया. कुणाला प्रेमाचा, कुणाला धीराचा, कुणाला कौतुकाचा शब्द बोलूया. आणि मला खात्री आहे sant tukaram महाराजांच्या या अभंगाने तुमच्या मनातही भक्तीचा, सकारात्मकतेचा अंकुर नक्की फुलेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज एक नवीन अभंग पाहण्यासाठी आणि तो चुकू नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा आणि हा ज्ञानप्रवाह आपल्यासोबतच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या रोज एक अभंग या कार्यक्रमात आपण इथंच थांबूया आणि पुन्हा भेटूया उद्या एका नवीन अभंगासोबत, एका नवीन भक्तिविचारासोबत की जो आपल्या जीवनाला नवीन दिशा देईल. तोपर्यंत आपण विठू माऊलीचं नामस्मरण करूया.